Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आजच्या सायबर युगामध्ये पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये टिकून राहणे खूप मोठे आव्हान आहे. सत्य समाजासमोर मांडणे आणि समाजाचे परिवर्तन करणे ही मोठी जबाबदारी. फिरताना मूल्यनिष्ठ पत्रकारितेची आवश्यकता आहे. या विषयाला अनुसरून ब्रह्मकुमारी आश्रम, एकतानगर, बुलढाणा येथे मीडिया स्नेहमिलनचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रभू स्मृती ही करण्यात आली. त्यानंतर ब्रह्मकुमारी आश्रम यांच्या संचालिका ब्रह्मकुमारी उर्मिला दिदी यांनी स्वागत संबोधन केले. त्यानंतर राजयोग मेडिटेशनद्वारे सर्वांना शांतीची अनुभूती करवण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता म्हणून माउंट आबू इथून आलेले मीडिया विंगचे राष्ट्रीय संयोजक ब्रह्मकुमार डॉक्टर शांतनुभाई यांनी म्हटले की लोकतंत्राचे तीन स्तंभ न्यायपालिका, कार्यपालिका, विधानपालिकामध्ये मूल्यांचे पतन झाले आहे. सोबतच पत्रकारितामध्ये भौतिक मूल्य आणि सामाजिक मूल्यांमध्ये कमी आलेले आहे. वर्तमान समय भौतिक मूल्यांचा बोलबाला झाला आहे. आझादीच्या पूर्वी पत्रकारिता जी होती त्यांनी आपला भारत देश स्वातंत्र्य केला होता. त्याचा आधार होता सत्यता, पारदर्शकता, निष्पक्षता आणि विश्वसनीयता. वर्तमान डिजिटल युगामध्ये सोशल मीडिया आपल्या जीवनाचा एक अभिन्न अंग बनला आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने आपल्या जीवनामध्ये क्रांती आणली, परंतु आपल्याला मानसिक, भावनात्मक आणि आध्यात्मिक विकासावर नकारात्मक प्रभाव त्याचा पडत आहे. त्यानंतर त्यांनी म्हटले की वर्तमान समय फेक बातमी समाजांवर नकारात्मक प्रभाव पाडत आहे. आता मीडियाची विश्वसनीयता प्राणपणावर आहे. त्यामुळे मीडियामध्ये आध्यात्मिक मूल्यांची आवश्यकता आहे. टीआरपी आणि विज्ञापन त्याच्या शर्यतीमध्ये पत्रकार नैतिकता तसेच शाश्वत मूल्य विसरत जात आहे. हिंसा, अश्लीलता, नग्नता आदी पेपरमध्ये छापण्यासाठी कॉम्पिटिशन लागले आहे. जे मीडिया मिशनच्या रूपामध्ये कार्य करत होते ते आता प्रोफेशन तथा सेन्सेशन कमिशन या चक्रामध्ये गुंतले आहे. आपल्या पत्रकारितेमध्ये सकारात्मक मूल्यांची पुन्हा स्थापना होण्याची आवश्यकता आहे. उद्घाटन समारंभ किती प्रचलन करून करण्यात आला. उद्घाटनीय संबोधनात श्री रणजित सिंग राजपूत सर, अध्यक्ष अ भा मराठी पत्रकार संघ बुलढाणा यांनी नैतिक मूल्य या विषयावर बोलताना म्हटले की आज प्रत्येक व्यक्तीला मूल्य जोपासण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आपल्याला आध्यात्मिकतेची जोड देणे आवश्यक आहे. मी कोण, माझे कर्तव्य काय हे मला स्वतः शोधावे लागेल. तुमचे वर्तन, तुमचे आचरण हे समान पाहिजे. त्याशिवाय नैतिक मूल्य ही आपल्या जीवनामध्ये येणार नाही.